Hello, good morning. मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. माझे सकाळचे काम आवरून झाले होते, म्हणजे त्रिशूला स्कूलसाठी तयार करणं, तिला स्कूलला पाठवणं, घरातला पसारा आवरणं, कान्हाला खाऊ घालणं. आता वाजले दहा आणि कान्हाचं झालंय झोपायचा टाईम, तर त्यासाठी मी त्याला वरती आणलं झोपण्यासाठी.
काय आम्ही आता गाय गाय काढतो, गाय गाय काढायची आम्हाला. निंबोनीच्या झाडामागे कान्हा झोपला ग बाई.
नेमकंच कान्हाला झोपी लावलं आणि अंगणवाडीमधून पण फोन आला की आज कान्हाचं vaccination आहे, चौदा महिन्याचं गोवरची लस. पण नेमकाच झोपला होता कान्हा, म्हटलं याची झोप नाही झाली तर अजून जास्त त्रास देईल. मग मी त्याला थोडं झोपू दिलं, स्वतःहून उठू दिलं आणि आता उठल्यावर आम्ही जाणार आहोत vaccination.
बाद में रोने वाला ही. कोणाला इंजेक्शन घ्यायचं? कोणाला? बिचारा अजून झोपेच्या शॉक मधून उठला नाही. ऐ, टुचुक, टुचुक घ्यायचं, टुचुक. रडू नको.
आता आम्ही पोचलोय अंगणवाडीत. कान्हा तर पहिलेच तिथलं वातावरण पाहून लय कावरा बावरा झाला होता. अजिबात त्याची हसायची पण इच्छा नव्हती आणि अजिबात मूडमध्ये नव्हता तो. मला तर टेन्शनच आलंय, कसा घेतो vaccination, आता बघू पुढे काय होत.
गोल बनवा, गोल.
अगं बाई, नाही नाही ग माझ्या सोन्याला, नाही ग बाई, नाही ग बाई, नाही. आपण तुला मारू हा, त्या बाईला मारू आपण. हा तृप्ती, त्यांना फोन करत राहायचं बरं का.
हा हा तोंडातलं एक बाकी व्हिटॅमिन सी काहीतरी.
पोली तू पोलियाचं.
गो बाय, कोण आहे कानू?
हाताला सुद्धा असं करत होता तो.
तीन तीन जणांनी पकडून ठेवला होता बिबट्या.
बिबट्या आहे ग बाई तो.
Please select the
पोरांना टोचायला असं वाटतं आपल्याला टोचून द्या.
कान्हाला धरलं तेव्हाच तो सुरू झाला होता. त्याला कळून चुकलं होतं आता मला काहीतरी टोचतीलच हे. पहिलेच इतका रडणं सुरू केलं होतं, आम्ही तीन तीन जणांनी धरून ठेवलेला होता त्याला आणि शेवटी टोचलं एकदाच. आता बघू घरी गेल्यावर किती त्रास देतो. ते तर बोलले ताप वगैरे येतील तर त्याची गोळी पण देतात ते. आणि गव्हर्नमेंटच्या vaccination कसं फ्रेश असतात अगदी, त्यामुळे मी गव्हर्नमेंटच्या vaccination लाच प्रेफर करते. आणि मी माझ्या त्रिशूला पण तेच दिलेले आहेत आणि कान्हाला पण तेच दिलेले आहेत. फक्त एकदाच असं झालं की त्रिशूला बरं नव्हतं आणि गव्हर्नमेंटची vaccination चुकली तेव्हा, आणि त्यानंतर तिला बरं वाटल्यानंतर आम्ही प्रायव्हेटमध्ये दिली होती. तर मला प्रायव्हेटमध्ये घ्यायला रिस्कच वाटतो, कारण त्यांचा आधीचा स्टॉक आणलेला असतो, गव्हर्नमेंटचा फ्रेश येतो. त्यामुळे मी अंगणवाडीतून फोन आला की मी होऊच देत नाही, त्यामुळे कान्हाला आज नेलंच मी. खरं तर मम्मी त्यांना जायचं होतं दिंडोरीला एका रिलेटिव्हला बघायला, तरी पण त्यांना म्हटलं तुम्ही थोडं लेट जा, त्याची vaccination करूनच घेऊ, नंतर परत होणार नाही, राहून जाईल. तर आता आम्ही पोचलोय घरी. बघू आता कान्हा किती त्रास देतो. मला तर थोडं अवघडच वाटतंय, देईलच तो त्रास. घरी पोचलो, कान्हाला आधी ती गोळी देऊन टाकली आणि त्यानंतर आम्ही जेवायला वाढायला घेतलं. मम्मीने बनवली भेंडीची भाजी, वांगा बटाट्याची भाजी, भात, पोळी, पापड, लोणचं. या गाईत जेवायला.
न- आ? आ? ए, बोखा. असं करतो ए ए अ?
अजून तरी कान्हाचं वातावरण चांगलं आहे, म्हणजे अजून तरी तो कुरकुर करत नाही, खेळतोय. बघू आता पुढे काय होतंय. तोपर्यंत मी दिली सिरियल लावून स्टार प्रवाहाची हॉटस्टारवर. आणि आता थोड्या वेळात त्रिशू पण येईल.
ती पोळी पण खा. मग मी टीचरला फोन करते, टीचरीने खाल्ली नाही बघ पोळी. मग भात तू दिला मी खायला. पप्पाला फोन करू का? तू तर भाजी पोळी खा.
त्रिशू आली आणि कान्हा त्रिशूमध्ये चांगला रमला. आणि बाई काही टिफिन संपून आलेली नव्हती, त्यामुळे मी तिला आल्यावर आधी टिफिन फिनिश करायला लावला. मग कान्हा आणि त्रिशू थोडा वेळ खेळले.
दिसले तुला पप्पा?
दे ना काना काना. ए मारू नको.
मम्मी पप्पा आले दिंडोरीहून आणि मस्त पाणीपुरीचं पार्सल घेऊन आले. लहान पोरांना काही खाऊ आणला नाही तरी चालतो, पण माझ्यासारख्या मोठ्या पोरांना खाऊ आणावाच लागतो. मी आल्याला विचारते काय आणलं. <laughs>
रगडा मिक्सच आहे त्याच्यात ऑलरेडी. ते पण टाका ना पप्पाला करा. पप्पाला बनवता ना शेव टाकली ते टाका ना गोड पाणी.
हा. हे पुऱ्या तू कर सगळे घाण.
ए ए काय
देव. हम्म.
का नाही काय
पाणीपुरी संपू संपू कान्हा खूपच जास्त त्रास द्यायला लागला होता. त्याला ताप पण चढला होता. मग मी वरती झोपण्यासाठी आणलं त्याला आणि तो फीड घेता घेता झोपून गेला पलंगावरच. झोळीत पण टाकायचं काम आलं नाही.
प्यायचा ना मला चहा प्यायचा आहे. मम्मा तुझ्या जवळच बसून आहे केव्हाची, एक दीड तासापासून. हो आता उठ, उठ ना बब्बी. तापू आला, तापू आलाय माझ्या कानूला. ग बाय ग, टोचू दिला माझ्या भाऊला. हो चल आता जेवण पण काढायचं ना तुला, जेवण काढायचं ना. कसं गरम गरम झाला माझ्या कानू आज, कोचा गरम गरम होऊन गेला ग. अच्छा तुला भूक लागी असेल ना? हं केव्हाच झोपलाय तुम्ही? इथंच बसून आहे तुझ्या जवळ. तिशू सोबत खेळायचं, तिच्यासोबत, ए तिच्यासोबत खेळायचं, स्वयंपाक करायचं मम्माला.
काय झालं?
कान्हाच्या हाताला आणि पायाला दोघं ठिकाणी vaccination केलेलं होतं, तर त्याचा इतका हातपाय दुखत होता, त्याला धक्कासुद्धा सहन होत नव्हता आणि त्यामुळे तो खूपच प्रचंड त्रास देत होता. तर मम्मी बोलल्या, तू काही नाही, तू त्याला सांभाळ, मी आज करते स्वयंपाक. तर आज मम्मीने स्वयंपाक करायला घेतलाय सायंकाळचा. मम्मी बनवत आहे शेंगोळी. मग मी चहा ठेवला, तोपर्यंत पप्पांनी कान्हाला बघितलं. आम्ही चहा पिला, त्यानंतर मग मी कान्हाला खेळवलं भरपूर वेळ. रोज कान्हा मस्त मोकळा खेळतो, पण आज त्याची इच्छाच नव्हती, अजिबात मोकळा खेळत नव्हता तो.
मी तुला घेऊन फिरते. आ आले बापले, माझी सोन बाई ती पडत नाही तिला. तुला फुल देऊ का? फुल फुल देऊ, फुल देऊ तुला? गुचू गु गुचू बुडून गु तिला. आ अ न न ओ कुठं तुला आजी दिसते का? आजी घे शेंगोळा घे. कनुली कानू, चल आता, चल रिटर्न चल
त्यांना पळत जाऊ, त्यांना पळत जाऊ, त्यांना
चल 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 चल. पाहिला गेला आमचा हंबा. चल
तिला
पडशील बर का चिखलात. हम्म काय
नाही राहिला राहिला
बरं नाही संपणार भाऊला, बरं नाही ना? तू खाऊन घे ना आज तुझ्या हाताने.
नाही, मला नाही
आज तुला हंबा दाखवला ना मी, हंबा पाहिला ना आपण? हा मागून गाडी आली बर का.
संपला नाही.
बापरे, गाडी आली ना. कोणाची गाडी आली? पला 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 पला, ए बापरे, पला पला पला. कोणाची तरी गाडी आली. चला छान आहे अवतार तुझा.
हे बघा आमच्या बाग किती खूप छान फुल आहे. आणि तिकडे सांगितलं
जा तिशू जवळ जा, जा बेटा.
जा बेटा जा, त्रिशूच्या हात धर आणि पळू नको ग, त्याला व्यवस्थित चालव, पडून जाईल ना नाही तर भाऊ. जा चला,
चला.
आज भाऊचा पाय बी दुखू राहिला. चल नीट चल.
मम्मी बघ, मी I love you.
I love you लिहिलं.
I love you पप्पा.
<laughs> त्याचा आज पायच उचलला जात नाही चालण्यासाठी. कसं दुडू दुडू धावतो माझ्या कानू. कानू चाल ना. होमवर्क केला का? केला का कानू? हल ना जरासं जागेवरून,
जाय ना, चल ना.
ओढू नको त्याला, बरं नाही त्रिशू. नाही हालायचंच नाही आम्हाला, आम्ही असेच उभे राहणार. मी बसू का मग? मी बसते. हा आ नको ओढू, जाऊ दे त्याला, न्यायचं. <laughs> कसं बोलवतो? कच अच्छा अच्छा बोलवतो कचा. हळू ग हळू ग, त्याला देशील धक्का जोरात. नको त्याला, जागेवरच उभं राहू दे. कसं बोलवतो त्रिशूला? <laughs> असं ओरडून आवाज दे तिला, तिच्छा ये. नको नको त्रिशू, त्याला बरं नाही बावळट. काय त्रिशू,
बोललं नाही तुला जातो घासून.
त्याला मारत नको जाऊ, त्याला पहिलेच बरं नाही त्रिशू. बिचारा बसला होता एक जागी उभा. चल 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 इकडे चल चल. त्रिशू लाडात नको येऊ प्लीज. प आता संतापात बोलवतो, पहिले प्रेमात बोलवत होता तुला. चल पिलू इकडे चल. तू त्याला मारलं ना, असं नाही करायचं, पाठीत नाही मारायचं त्रिशू त्याला. चल पिलू चल चल चल, कम टू मम्मा, चल चल. अगं माझी सोनी ग, कशी मारती दीदी, मारती ग. इथं बसून घे, घे बसून घे, ताकद नाही तुझ्यात आज.
बाहेर भरपूर वेळ खेळवलं त्याला. शेवटी त्याला घरात आणलं, खाऊ घातलं थोडंसं आणि मग गाणे लावून दिले जरा वेळ. मग बराच वेळ गाणे बघितले, तोपर्यंत मम्मीचा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर जेवायला घेतलं मी. मी आधी जेवून घेतलं. मम्मी बोलल्या की तू जेवून घेतो काय, जेवू देणार नाही शांततेत. मग मम्मीने तोपर्यंत त्याला सांभाळलं. दिवसाचा शेवट मस्त शुभूने मँगो कँडी आणून केला. चला गाईज, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.